नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना म्हणजेच आपल्या स्वामींना कोणती अशी भेट द्यावी की जेणेकरून आपले स्वामी नेहमी आपल्या पाठीशी राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी राहील, गुरुबळ आपलं स्ट्रॉंग राहील आणि अखंड गुरुकृपा जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत स्वामीच आपले सोबती राहतील. तर बघा, गुरुपौर्णिमा येत्या 10 जुलै रोजी आहे, गुरुवारीच आहे आणि गुरुवार आणि गुरुपौर्णिमा म्हणजे दुग्ध शर्करा योगच आहे. तर गुरुवारच्या दिवशी कोणता असा उपाय आहे जो उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील जे काही गुरुबळ आहे ते स्ट्रॉंग होण्यास मदत होतं, त्याबद्दलचा अगदी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. तो उपाय जो आहे तो नक्की आवर्जून करा. तर या दिवशी बघा, गुरुपौर्णिमा म्हणजे अर्थात गुरुचा आणि शिष्याच्या नात्याचा एक अनमोल दिवस आहे आणि या दिवशी आपल्या गुरूंसाठी आपण जेवढं काही करता येईल आपल्या यथाशक्तीने, आपल्या यथाभक्तीने जेवढं काही करणं शक्य होईल तेवढं आपण केलं पाहिजे. कारण हा दिवस जो आहे तो गुरुसाठी पण तितकाच महत्त्वाचा आहे आणि शिष्यासाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बघा, इतर वेळी बाकीचे 364 दिवस आपण आपल्या गुरूंच्याकडे मागत असतो, पण हा एक दिवस हा शिष्याने गुरूंसाठी काहीतरी करायचा दिवस आहे. जेवढं काही करता येईल तेवढं आपण नक्कीच केलं पाहिजे. आता बघा, कधीकधी आपण असं म्हणतो की स्वामी म्हणजे रोज आपण कधीकधी म्हणण्यापेक्षा आपण रोजच स्वामी मला हे द्या, मला ते द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण करा, असं बरंच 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 आपण महाराजांच्याकडे मागत असतो. आणि ज्यावेळी आपण मनापासून सेवा करतो त्यावेळी नक्कीच महाराज आपली ती इच्छा देखील पूर्ण करत असतात. कधीकधी त्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला वेळ लागत असतो आणि पण तो वेळ का लागतो तर का कुठेतरी आपले भोग आडवे येत असतात आणि तेवढी कर्म पण आपली चांगली लागतात. बघा, आपण सेवा तर करतोय आणि इकडे कर्म वाईट करतोय तर महाराज अर्थात आपल्याला त्या सेवेचं फळ अजिबात देणार नाहीत. त्यामुळे सेवेसोबतच तुमचं कर्म देखील अगदी चांगलंच पाहिजे, तरच आपल्याला त्या सेवेचा अगदी लवकर आणि त्वरित अनुभव येतो, लक्षात घ्या. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी जे काही सांगणार आहे त्यातली एखादी गोष्ट जरी तुम्ही केली तर खूप आहे आणि सगळ्या जरी तुम्हाला जमल्या तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. तर बघा, गुरु म्हणजे काय, तर अर्थात गुरु हा परब्रह्मासारखा असावा, तो आपल्या स्वामींच्यासारखाच असावा. मी तर म्हणेन की स्वामींनाच आपण गुरु केलं पाहिजे, कारण आपले स्वामी जे आहेत ब्रह्मांडाचे नायक आहेत. मी माझ्या अशी म्हणजे म्हणतात ना की जबरदस्ती नाही की तुम्ही स्वामींनाच गुरु करावं. एखादा प्रापंचिक माणूससुद्धा तुमचा गुरु असू शकतो किंवा तुम्ही केला तरी चालेल, पण तो गुरु असा करा की त्याने त्याच्या सल्ल्यामुळे, त्याच्या मार्गदर्शनामुळे तुमच्या आयुष्यात चांगलंच घडलं पाहिजे. त्याने तुम्हाला चांगलेच चांगलेच सल्ले दिले पाहिजेत, भगवंताची गोडी लावली पाहिजे, प्रपंचातून परमार्थ कसा साधावा हे त्याने शिकवलं पाहिजे. असा गुरु तुमच्या आयुष्यात असावा. तर बघा, या दिवशी आपण आपल्या गुरूंना काय भेट वस्तू द्यायची. आता आपण अनेक नवस बोलतो स्वामींना की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला शॉल देईन, म्हणजे शॉल अर्पण करेन, किंवा ही इच्छा पूर्ण करा, चांदीचा मी ग्लास तुम्हाला अर्पण करेन, एवढे नारळ अर्पण करेन, एवढे पेढे, एवढी मिठाई अर्पण करेन, हे करेन ते करेन, असं आपण बरंच स्वामींना काही काय बोलतो. पण मला सांगा, हे स्वामींना खरंच गरजेचं आहे का? स्वामींना ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे का? तर तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि साक्षात महाराजांना सुद्धा माहिती आहे की या गोष्टी महाराजांना बिलकुल पण म्हणजे आवडत नाहीत. महाराजांना आवडते ती फक्त निस्सीम भक्ती आणि सेवा. बघा, पण आपलं असतं ना की माझ्या जे काही मी कमवतो आहे कष्टाचं, मेहनतीचं, त्यातून मी माझ्या गुरूंसाठी थोडं तरी काहीतरी केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं असतं, कारण आपल्या गुरूंच्यावरती आपलं तेवढं प्रेम असतं म्हणून. आणि त्या प्रेमापोटी आपण काही गोष्टी आपल्या स्वामींसाठी करत असतो. पण हे सगळं देत असतानासुद्धा महाराजांना आणखीन एक भेटवस्तू तुम्ही नक्की द्या. बघा, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर या गोष्टींपैकी एखादी भेटवस्तू तुम्ही द्याल तर नक्कीच अखंड गुरुकृपा तुमच्यावरती राहील. मी असं म्हणत नाही की सगळ्याच गोष्टी तुम्ही द्याव्यात. तर बघा, आता यातली कोणती गोष्ट हो, तर बघा आपण नवस बोलतो की स्वामी हे द्या ते द्या, मी हे करेन ते करेन, पण महाराजांना तुम्ही एक नवस असा बोला की स्वामी आज गुरुपौर्णिमा आहे ना, मी तुमचं गुरुपद घेतलेलं आहे, तर आजपासून मी तुमचे 3 अध्याय वाचणार म्हणजे वाचणार, आणि ही माझ्याकडून तुम्हाला भेट आहे, लक्षात घ्या. आणि अशा भेटी जर तुम्ही महाराजांना द्याल तर नक्कीच नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये अखंड गुरुकृपा राहील, स्वामींचा वरदहस्त कायम तुमच्या पाठीशी राहील, यात काही शंका नाही. महाराजांना बोला की स्वामी आज मी तुमचं गुरुपद घेतलं आहे ना, तर तुम्हाला माझ्याकडून ही भेट आहे की मी तुमचे रोज स्वामीचरित्राचे 3 अध्याय वाचणार, रोज तुमचं 11 माळी नाही जमल्या ना, एक माळ तरी मी नक्की करणार, तारक मंत्र 11 वेळा मला नाही जमणार पण मी एकदा तरी तुमचा तारक मंत्र म्हणणारच. ही कमिटमेंट जी आहे ती तुम्ही स्वामींना द्या, हे आश्वासन किंवा हे प्रॉमिस जे आहे ते तुम्ही स्वामींना द्या, आणि हीच आपली एक सगळ्यात मोठी भेटवस्तू आहे, लक्षात घ्या. स्वामी आजपासून मी तुमचे 108 पारायण करणार म्हणजे करणार, तुम्ही भले माझी इच्छा पूर्ण करा न करा, पण मी या सेवेत रुजू होणारच. मी आजपासून तुमचे 51 पारायण करणार, 108 पारायण करणार, मी आजपासून तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे. मला माझ्या या प्रपंचातून काही नाही जमलं तरी मी रोज तुमचं नामस्मरण तरी करणारच, असं तुम्ही महाराजांना प्रॉमिस करा. आणि नुसतं प्रॉमिस करून, नुसतं कमिटमेंट करून काही उपयोग नाही, तसं तुम्ही वागलं पण पाहिजे, लक्षात घ्या. अर्थात गुरुपद घेतलं आहे तेवढंच एक दिवस म्हणतात ना की नव्याचे 9 दिवस, थोडे दिवस केला आहे तिथून तुम्ही सगळं सोडून दिलं, तर असं अजिबात नको करू नका. जसं आपण स्वामींना प्रॉमिस करतो, म्हणजे स्वामींकडून काहीतरी अपेक्षा ठेवतो, स्वामींनी मला हे द्यावं ते द्यावं, स्वामीसुद्धा आपल्याकडून अपेक्षा ठेवतात की माझ्या भक्त माझ्या त्याच्या सेवेमध्ये किती सातत्य ठेवतो, माझ्यावर त्याचा किती विश्वास आहे, हे स्वामीसुद्धा बघत असतात. आणि आपला विश्वास, आपली भक्ती जर अढळ असेल, निस्सीम असेल, तर नक्कीच तुम्ही रोज एक माळ जरी स्वामींची जपलीत ना तरीसुद्धा स्वामी तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार म्हणजे करणार, यात काही शंका नाही. भले तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत रोज वाचायला जमत नाही ना, तुम्हाला 3 अध्याय वाचायला जमत नाहीत ना, तुम्ही एक अध्याय रोज वाचा. बघा, हा जो ग्रंथ आहे ना, साक्षात यात महाराज वसलेले आहेत, साक्षात महाराजांचा यामध्ये आत्मा आहे आणि या ग्रंथाने अनेकांचं सोनं झालेलं आहे. या ग्रंथामध्ये ज्यावेळी महाराज अक्कलकोटमध्ये होते स्वामी रूपामध्ये, सगुण रूपामध्ये, त्यावेळी ज्या ज्या महाराजांनी लीला केल्या आहेत त्या लीलांचं वर्णन यामध्ये आहे. आणि जेवढं जास्त आपण हे वाचत जाऊ ना तेवढं महाराज आपल्याला जास्त कळत जातात. आपण महाराजांच्या अगदी जवळ जात असतो हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला रोज यातले 3 अध्याय नाही ना जमत, रोज एक अध्याय वाचा. 21 दिवसामध्ये तुम्ही एक पारायण करा. आता बघा, महाराजांनी असं नाही सांगितलं की तू प्रपंच सोड आणि परमार्थ कर, म्हणजे प्रपंच सोडून माझी भक्ती कर, असं महाराजांनी कधीही आपल्याला सांगितलेलं नाही. महाराजांनी हेच आपल्याला सांगितलं आहे की तुझा प्रपंच आधी नेटका कर आणि मग परमार्थ कर. त्यामुळे आपल्या या प्रपंचामध्ये इतकं पण व्यस्त आपण होऊ नये की आपण परमार्थच विसरला जावा. कारण देव आहे तरच आपण आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून महाराजांनी जरी सांगितलं असलं प्रपंच नेटका कर आणि मग परमार्थ कर, पण या प्रपंचाच्या गाड्यातून, या प्रपंचाच्या विळख्यातून आपण परमार्थसुद्धा साधला पाहिजे. 24 तासातून एक 5 मिनटं जर आपल्या गुरूंसाठी आपल्याला वेळ नाही मिळाला तर आपल्या आयुष्यालाच काही अर्थ नाही, असंच मी म्हणेन. म्हणून आयुष्यातले 24 तासातले 5 मिनटं काढा आणि तुम्ही फक्त तुमच्या गुरूंसाठी वेळ द्या. बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि अखंड गुरुकृपा तुमच्यावरती होईल, यात काही शंका नाही. आता बघा, महाराजांना ही भेटवस्तू तुम्ही द्या. मी महाराज तुम्हाला सोनं, चांदी, हिरे, मोती अर्पण करीन, तुमच्या यथाशक्तीने तेवढं तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की अर्पण करा. पण महाराजांना आवडते ती तुमची भक्ती, तुमची सेवा, तुमच्या सेवेतलं सातत्य, तुमचा त्यांच्यावरील असलेला विश्वास, ह्याच गोष्टी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. आणि अशा भेटवस्तू जर तुम्ही महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिलात तर नक्कीच महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. बघा, म्हणजे सेवाच करणं का, तर बघा तुम्ही महाराजांना सांगा, महाराज मी रोज मला जमत नाही ना तर मी एक आठवड्यातून एकदा तरी केंद्रात येणारच, एकदा तरी तुमचं दर्शन घेणारच आठवड्यातून. रोज मी रोज जमत नाही ना तर आठवड्यात एकदा तरी आरतीला मी हजर राहणारच. आणि ज्यावेळी आपण असं वागतो ना त्यावेळी महाराजसुद्धा ते आपल्याकडून करून घेत असतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही महाराजांना अशा भेटवस्तू द्या ज्याने महाराजसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील. रोज न चुकता काहीही नाही जमलं ना तुम्हाला, महाराजांना मुजरा करा. मुजरा हा महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे आहे. महाराज आपले ब्रह्मांडाचे नायक आहेत, राजाधिराज आहेत आणि या ब्रह्मांडाच्या नायकाला जर तुम्ही रोज मुजरा कराल तर नक्कीच, आणि महाराजांची अतिशय प्रिय असलेली गोष्ट म्हणजे मुजरा. तर तुम्ही कामावरती सकाळी जाताना तुम्हाला नाही जमलं सेवा करायला तर महाराजांना मुजरा करून नक्की जा. तुमच्यासोबत महाराज राहतील, तुमचं संरक्षण ते 24 तास करतील, यात काही शंका नाही. रोज सकाळी कामावरती जाताना किंवा घरात आल्यानंतर तुम्ही कामावरती जाताना एकदा महाराजांना मुजरा करायचं आणि आल्यावरती पण मुजरा करायचं. ही सगळ्यात मोठी सेवा आहे, लक्षात घ्या. महाराजांना अतिशय प्रिय असणारी ही गोष्ट आहे म्हणजे मुजरा. तर नक्की तुम्ही ह्या गोष्टींचं पालन करा. रोज महाराजांना तुम्ही बाहेर जाताय, महाराजांना म्हणा, महाराज तुम्ही माझ्यासोबत चला. कारण बघा, ज्यावेळी आपण बाहेर जातो त्यावेळी देवाला नमस्कार करून जा, कारण आपण घराकडे कधी येतो याची देवसुद्धा वाट पाहत असतो. त्यामुळे म्हणायचं की महाराज तुम्ही माझ्यासोबत चला, माझं संरक्षण करा. आणि ज्यावेळी आपले महाराज आपल्यासोबत असतील ना, कधीच कोणता अपघात, कोणतं संकट आपल्या आडवं येणार नाही याची शाश्वती मी देते. म्हणून रोज अशा ज्या काही छोट्या छोट्या प्रार्थना आहेत ना त्या तुम्ही नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांना सोनं, चांदी, हिरे, मोती, पैसा, नारळ, मिठाई हे सगळं अर्पण करण्यापेक्षा सेवा अर्पण करा. तुमच्या सेवेतले सातत्य अर्पण करा, तुमची निस्सीम भक्ती महाराजांना अर्पण करा आणि हेच महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.